आणि आपण कोकणात चाललो पुन्हा एकदा, पुन्हा परत त्याच वाटेवरती. आणि आपल्याला दुसरं कुठे आवडत नाही, जास्त करून आपल्याला कोकण आवडतं. तर 22 वर्षात म्हणजे आज पहिल्यांदा आपण ट्रॅव्हल्सनी चाललोय, ते पण का नको ती कामं.
ते सकाळी सरप्राईज आहे.
तर सरप्राईज सकाळी तुम्हाला भेटेल काय ते. हा आपला नरेंद्र विनय गुडेकर लंगोटी यार आपला. तर थोडं सरप्राईज तुम्हाला द्यायचं आहे की ट्रॅव्हल्सनी का चाललोय 22 एवढी काय वाईट वेळ आली की ट्रॅव्हल्सनी जावं लागते आम्हाला. म्हणजे मला हा तर ट्रॅव्हल्सनी जात असतो, पण एवढी काय वाईट वेळ आली की ट्रॅव्हल्सनी जावं लागतं 22 वर्षात पहिल्यांदा. तुम्हाला उद्या सकाळी
तर नमस्कार मित्रांनो, आज निमिषच्या यूट्यूब चॅनलला मी बोलतोय. मी म्हणजे कोण, तर मी विनय, निमिषचा मित्र. हा आपला निमिष इथं उभा आहे, सॉरी बसला आहे. <laughs> या गोष्टी ऍड नको करू, कट कर. तर आज आपण पहिल्यांदा जाणार आहे बसने निमिषच्या गावाला, कारण की निमिष कधी याच्या अगोदर असं बसने गेलेला नाही आणि आज फर्स्ट टाइम आपण बसने जाणार आहे निमिषच्या गावी. आणि निमिषचा हा पहिला प्रवास आहे. मी तर करतो ट्रॅव्हलिंग बसमध्ये, पण निमिषचा हा पहिला प्रवास आहे. तर ते आपण यावेळी मजा येणार आहे की निमिषचा काय हाल होणार आहे त्या बसमध्ये. त्याचा चेहरा बघा, त्याच्यावर दिसेल आपल्याला की म्हणजे एका युट्यूबरची काय हालत होते. ब्लॉगिंग करताना पण माझी आता सापडते, पण ठीक आहे, अनुभव घ्यायचोय आपण. तुम्हाला पण एक चांगला अनुभव देऊ की आता गावी जाताना, हा हे नाही बोलायचं, तर गावी जाताना आपण एक अनुभव तुम्हाला, आपण जगदंबा ट्रॅव्हल्सने जातोय, तर त्या ट्रॅव्हल्समध्ये जाताना काय एन्जॉयमेंट होते आहे, काय प्रवास होतोय, तो आपण तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करू.
उलट्या करण्याचा कशा उलट्या येत आहेत त्या पण तुम्हाला दाखवू.
हा, त्या पण दाखवू. फक्त त्या साफ करताना निमिषला मी कॅच करायचं बघीन, बघूया. आणि छोटे छोटे क्लिप आपण दाखवत जाऊ ज्या गाडीच्या, आणि जेव्हा थांबू तेव्हा आपण थोडाफार क्लिप करू. आता पण आज तो आहे जो आमच्यासोबत येणार होता, पण काही कारणास्तव याला खूप मार पडलाय. का बाबा दुखतंय काय?
बॉसने कॅबिन मध्ये घेतला होता याला.
पण मांडवकरसाठी मला खूप वाईट वाटतंय. उद्या येशील याची खात्री बाळगतो. येशील ना रे? तू व्लॉग मध्ये आलाय.
जेव्हा असं अशामध्ये प्लॅन कॅन्सल होतो ना तेव्हा ही लय लय वाईट वाटतं. आणि भावाचा दुःख तुम्ही बघू शकता.
कट.
तुला दाखवता येत नाही मित्रांनो, दुःख नाही जरा काय होणार.
काय बोलतोय,
तर
काय बोललास काय?
उद्या येईल आपल्या, उद्या जॉईन करणार आपल्याला तो. आता बोलला, आता बघूया उद्या आला तर बरं होईल.
ओके बॉस, बस काय.
हा इथं हवरे गिरे करतो ना फुकटवाले. म्हणजे माणसाने खावं पण एवढं पण नाही.
मांडलेला दाखवू नका रे.
मला कळलं नाही. म्हणजे लाल पडते त्यामध्ये का
दाखवायची नाही रे. उद्या तू घेशील ना?
नाही, तुला ठेवलं कशाला वाढायला?
मांडवकरला आवडतं पण मी एक घेतलाय. मांडवकर बाबा मिस you. मी तुला येत नाही रे जास्त. मी मग तेच म्हणतोय, संकट द्यायला पडतच नाही. तर मित्रांनो, आज आपण आता पोलादपूर क्रॉस केला आहे आणि आपल्या गाडीचं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि आपली गाडी इथे थांबली. आता व्हिडिओ बघू शकता तुम्ही, व्हिडिओमध्ये मी दाखवली जसं तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला, काहीतरी क्लिप उडाला असे बोलले ते दादा. तर तो नीट होईपर्यंत आता आम्ही इथे, मी आणि हा बघा निमिष इकडे फिरतोय. थंडी तर लागते, थंडी जाम आहे. बघूया आता कधीपर्यंत होत आहे, लवकरच होईल असं वाटतंय. आम्ही लवकर, मला वाटतं आम्ही संगमेश्वर 2-1 वाजेपर्यंत पोहोचू. लवकरच जाऊ संगमेश्वरला. काय होतंय पुढे ते सगळं मी सांगेन तुम्हाला.
तर मंडळी हे बघा, इथे किती थंडी असली, किती काय असलं ना, किती संकट आली आता जायला आपल्याला. ते आपल्याला बघा फक्त हे एक दिसलं, एक फोटो फक्त स्वामींचा, आणि ते वाक्य कानावरती पडलं, नजरेस पडलं ते वाक्य की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी
आणि जी काही थंडी होती थोडी आता कमी झाली आणि त्याला ते बघून आणि ते वाचून खूप बरं वाटलं आम्हाला. आणि आता आपला प्रवास लवकर सुरू होणार आहे. आता ऐकलं की जो काही इश्यू मेजर इश्यू झाला होता बसमध्ये, तो आता झाला आहे, सॉल्व्ह झाला आहे. आणि आता पुढच्या प्रवासासाठी आपण आता वळत आहोत. तर पुन्हा एकदा स्वामींचं दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत.
श्री स्वामी समर्थ. फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहे, हॉटेल पंचामृतला, जिथे आपल्याला उतरायचं होतं.
ते राहू द्या तिकडे, रम घे.
तर मंडळी आपण फायनली पोहोचलो एकदा आरवलीत पंचामृत हॉटेलला. आणि आता आपले सरपंच येतात इकडे घ्यायला आपल्याला. आणि आपला कोली फायनली तयार झाला आहे, फुल फुल टाकू वाटतंय. <laughs> तर आता आपण खाली उतरलो आहोत. हे आपली पार्टीची गाडी आहे ती होती. तर फर्स्ट टाईम मित्रांनो आलो, जरा ठीक होतं, चांगला अनुभव होता, म्हणजे चांगला पण नाही, ठीक होता. गाडी चांगली सर्व होती, असं नाही, चांगलं झिप्स वगैरे. आणि मेन गोष्ट म्हणजे एक साथ 3 ड्रम आले आपले, <laughs> ते महत्त्वाचं होतं. तर सरपंच भेटे सरपंच वगैरे, आणि ते ड्रम पहिले आपण येणार रिकीच्या घरी खेरशातला, आपल्या पहिल्या वेळा आपण बघितला त्यामध्ये होतं, तिकडे जाणार आहोत. मग तिकडनं आपण मग आपल्या घरी येणार जाणार होतं. तर भेटूया पुढे आपण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हीच जागा होती जी आपण मागच्या शुक्रवारी शूट केलेला, आणि परत आज पुन्हाच ह्या शुक्रवारी त्या ठिकाणी आलो आहे, होऊ शकता. तर म्हणजे आता फायनली रिकीच्या घरी पोहोचलो आहोत. आता आपण थोडा आता आराम वगैरे करूया आणि सकाळी पुन्हा आपल्या एकदा प्रवासाला सुरुवात करूया. तर आपला आजचा व्हिडिओ हा आपण इथे थांबवू आणि बाकीचे आपले जे उन्हाळ्यातले व्हिडिओ आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघणार आहोत. तर चला बाय बाय. सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे चांगले चांगले व्हिडिओ आपण पुढे अपलोड करणार आहोत, तर नक्की बघा.